सिद्धोजीराजे बसा.
ओम शांती शांती शांती. मंचावर आसनस्थ सर्व मान्यवरांना.
आजच्या कार्यक्रमाला उपस्थित माननीय मंत्री संजय बनसोडेजी, लातूरचे खासदार आणि नांदेडचे खासदार माझे पार्लमेंटमधले सहकारी सुधाकर शृंगारे, प्रतापराव पाटील चिखलीकर, विधान परिषदेचे सदस्य माननीय रमेश कराड, माननीय विधानसभा सदस्य आदरणीय संभाजीराव पाटील निलंगेकर, माननीय श्री बाळासाहेब पाटील, माननीय श्री अभिमन्यू पवार, माननीय आमदार श्री रत्नाकर गुट्टे, माजी आमदार सुधाकरराव भालेराव, गोविंदराव केंद्रे, खंदाडेजी, जिल्ह्याचे अध्यक्ष आमच्या दिलीपराव देशमुख, शहराचे अध्यक्ष देवीदास काळे, माझे मित्र गणेश हाके, श्री भारत चाफे आणि त्याचप्रमाणे याच कार्यक्रमाला धाराशिवमधून जोडलेले आपले आमदार राणा जगजितसिंह पाटील, माननीय प्रवीण सिंह परदेशी, जिल्हाधिकारी धाराशिव, सर्व अधिकारीगण आणि उपस्थित सर्व बांधवांना आणि बहिणींना, आज हा कार्यक्रम सुरू करण्याच्या आधी आपण महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री श्री मनोहर जोशी यांना श्रद्धांजली वाहिली. मी अतिशय भाग्यवान आहे की मनोहर जोशी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये बांधकाम मंत्री म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली. विशेषतः मुंबईमधले 55 उड्डाणपूल, मुंबई पुणा एक्सप्रेस हायवे आणि वरळी बांदला सी लिंक प्रोजेक्ट हे त्या काळामध्ये मनोहर जोशींच्या भक्कम समर्थनाने मला करता आले. स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद, मनोहर जोशी आणि गोपीनाथ मुंडे यांचं मार्गदर्शन आणि त्याचबरोबर ही सगळी कामं करणं त्या काळात शक्य झाले. मनोहर जोशी अतिशय सुसंस्कृत असे नेते होते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जेवढं चांगलं काम केलं, तसंच त्यांनी लोकसभेचे सभापती म्हणूनही अतिशय उत्कृष्ट काम केलं. या लोकसभेच्या संसदीय इतिहासामध्ये सर्व पक्षीय खासदारांनी ज्याला रिकग्नाइज केलं, ज्याचा सन्मान केला, असे लोकसभेचे सभापती म्हणून मनोहर जोशी यानंतरच्या अनेक वर्ष भारतीय जनतेच्या मनात निश्चितपणे राहतील. अतिशय मनमिळावू, नम्र आणि त्याचबरोबर सौजन्य आणि खऱ्या अर्थाने सुसंस्कृत असं त्यांचं व्यक्तित्व होतं. संस्कृत आणि मराठी या विषयावर, भाषेंवर त्यांचं विशेष रूपाने प्रभुत्व होतं. महाराष्ट्रामधल्या मराठी तरुणांना रोजगार मिळावा, त्यांना व्यवसायविमुख तांत्रिक शिक्षण मिळावं आणि आपल्या आयुष्यात त्यांनी नोकरी मागणारे नाही, नोकरी देणारे व्हावे या विचाराने त्यांनी सातत्याने मराठी तरुणांना उद्योजकतेच्या दृष्टीने त्यांचा विकास करण्याचा प्रयत्न केला.
आज मनोहर जोशींचं निघून जाणं महाराष्ट्राच्या राजकारणातलं खूप मोठी हानी आहे. व्यक्तिगतरित्या माझ्यावर अतिशय प्रेम करणार असं त्यांचं व्यक्तित्व होतं आणि म्हणून मलाही विशेष रूपाने त्याचं दुःख आहे. मी सर्वप्रथम मनोहर जोशींना श्रद्धांजली वाहतो आणि ईश्वराने त्यांच्या आत्म्याला शांती द्यावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. दुसरी अशीच गंभीर घटना आहे, दुःखद घटना आहे, ती म्हणजे आमचे वाशिमचे आमदार पाटणी, खरं म्हणजे अतिशय कर्तृत्ववान आणि विशेषतः वाशिम जिल्ह्याच्या विकासाकरता तळमळीने काम करणारं त्यांचं व्यक्तित्व होतं. नुकतंच वाशिममध्ये बंद पडलेला साखर कारखाना आम्ही चालवावा आणि त्या ठिकाणी साखर कारखाना सुरू करावा असा त्यांचा माझ्याकडे सातत्याने आग्रह होता. वाशिम हा ॲस्पिरंट डिस्ट्रिक्ट आहे. आपल्या महाराष्ट्रात जे 5-7 जिल्हे अतिशय मागासलेले आहे त्यामध्ये वाशिम जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये सिंचनाच्या सुविधा प्राप्त व्हाव्या, या जिल्ह्यामध्ये औद्योगिक विकास व्हावा आणि या जिल्ह्यातला शेतकरी समृद्ध संपन्न व्हावा या पोटतिडकीने सातत्याने त्यांनी काम केलं. कॅन्सरने आजारी होते. मधल्या काळामध्ये मी जेव्हा वाशिमला गेलो तेव्हा त्यांच्या घरी गेलो, त्यांना भेटलो, त्यांच्याकडे जेवण केलं. पण असं वाटलं नाही की इतक्या लवकर ते आपल्यातून सोडून जातील. हे दोन्ही अतिशय जवळचे, मनोहर जोशींसारखे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि पाटणींसारखा माझा सहकारी, या दोघांचं निधन आजच आपल्याला त्या दोघांना श्रद्धांजली व्हायची वेळ येते आहे. हा अतिशय दुःखद आणि दुर्भाग्यपूर्ण प्रसंग आहे. मी पाटणींनाही पण माझ्या वतीने आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने श्रद्धांजली अर्पित करतो आणि त्यांच्या आत्म्याला ईश्वराने शांती द्यावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. माझ्या बांधवांनो आणि बहिणींनो, आज विशेष रूपाने मला अतिशय आनंद आहे की आज लातूरमध्ये आम्हाला आमचे जे आदरणीय शिवलिंग महाराज जे आहेत, ज्यांच्याकरता याच ठिकाणी कार्यक्रम झाला होता, याच ठिकाणी झाला होता आणि नंतर देवेंद्रजी आणि मी त्यांच्या बरोबर बराच वेळ त्यांच्या रूम मध्ये चर्चा केली. ते प्रखर राष्ट्रभक्त होते. आयुष्यातला काही काळ त्यांनी पंजाबमध्ये, पाकिस्तानमध्ये असणाऱ्या पंजाबच्या भागामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक म्हणून व्यतीत केले. त्यांनी मला आठवणी सांगितल्या होत्या की विशेषतः त्या काळामध्ये परमपूज्य गोळवलकर गुरुजी यांच्यावर त्यांची खूप श्रद्धा होती. अतिशय निस्पृह, निस्वार्थी आणि समाज समर्पित त्यांचं जीवन होतं. 104 वर्ष आपल्या जीवनामध्ये समाजाच्या उत्थानाकरता, प्रगतीकरता, विकासाकरता तळमळीने काम करणारा एक द्रष्टा असं महाराजांचं वर्णन करता येईल. 104 वर्षाच्या वयोमानात त्यांचं निधन झालं, त्यांनी समाधी घेतली आणि आज त्या समाधीचं दर्शन घेण्याची मला संधी मिळाली, हे पण माझं परमभाग्य आहे. मी त्यांनाही पण हात जोडून अभिवादन करतो. आणि मगाशी तिथल्या कार्यक्रमात मी सांगितलं की थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध करा. त्यामुळे त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन या भागामध्ये निश्चितपणे त्यांच्या विचारावर चांगलं कार्य या ठिकाणी होईल आणि त्याची प्रेरणा लाखो करोडो युवकांना निश्चितपणे मिळत राहील असा मला विश्वास आहे. माझ्या बांधवांनो, बहिणींनो, लातूर जिल्ह्यामध्ये मला येण्याची आज संधी मिळाली. मला अतिशय आनंद आहे की या जिल्ह्यामध्ये या रस्त्याचं सांगितलं मलाही लाज वाटते, हा रस्ता खराब आहे आणि याच्यामध्ये कोणीतरी येऊन घाण करून जाते. तसं ते जुन्या काळामध्ये जुने रस्ते केले, त्याचा डिफेक्ट लायबिलिटी पिरियडची अडचणी आली होती. पण आता हा पूर्ण रस्ता मी 4 लेन करण्याबद्दलची लँड एक्विशन सगळे क्लिअर करून ही फाईल दिल्लीला पोहोचलेली आहे. मी या कामाला मंजुरी करीन आणि लवकरात लवकर हे काम सुरू करण्याचा प्रयत्न करीन. विशेषतः मला विश्वास आहे की या जिल्ह्यामध्ये अजून एक महत्वाची गोष्ट आहे, केंद्रीय निधीमध्ये पण मी पुष्कळ कामं मंजूर केली. विशेषतः आचार्य शिवलिंग शिवाचार्य महाराज या समाधी स्थानी या ठिकाणी NHच्या बाजूला त्यांनी मागणी केली की 500 मीटर लांबीचा एक सर्व्हिस रोड मंजूर करायचा, तो मी मंजूर करतोय. 2 बस स्टॉप सुद्धा त्यांना मंजूर करून देतोय. धाराशिवमध्ये आज 3 कामाचं भूमिपूजन झालं. मला अतिशय आनंद आहे की त्याचाही फॉलोअप झाला आणि आज नक्कीच धाराशिवचे हे कामं निश्चितपणे तिथल्या जनतेकरता अतिशय उपयोगाची आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामध्ये त्याचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे, की तुम्ही जर कधी हिमाचल प्रदेशात गेले असाल तर मनालीला गेला असाल तर मनालीवरून रोहतांग पासला जायला 3.5 तास लागतात. तिथे आता अटल टनेल बनली आहे आणि 8 ते 9 मिनिटात आपण बाहेर निघतो, फक्त 9 मिनिटात. तिथून आपण हिमालयाच्या मधून पूर्ण हिमालयामधून 4 टनेल बांधतो आहे आणि लद्दाख लेहला आलो की भारतातली नाही तर आशियातली सगळ्यात मोठी जोजी टनेल 75% 11 जवळपास 6,000 कोटी रुपयाची जवळपास पूर्ण होत आलेली आहे. जोजिला टनेल म्हणजे कारगिलच्या खाली जिथे युद्ध झालं होतं, आणि तिथून पुढे गेलो की झेडमोर टनेल बांधली आहे, तिथून श्रीनगर, आणि मग श्रीनगरच्या जम्मू आणि श्रीनगरच्या मध्ये 18 टनेल बांधले आहेत.
आणि कटरा वैष्णोदेवी लागायच्या आधी तिथून दिल्ली कटरा एक्सप्रेस हायवे लागतो, त्यांनी आपण अमृतसरवरून दिल्लीला येऊ 4 तासात. आणि दिल्लीला आलो की दिल्ली मुंबई एक्सप्रेस हायवे बांधला आहे, जवळपास आता या डिसेंबर पर्यंत पूर्ण होईल. आणि तो हायवेनी तुम्ही सुरत पर्यंत आल्यानंतर सुरत वरून नाशिक, नाशिक वरून अहमदनगर, अहमदनगर वरून सोलापूर, सोलापूर वरून कर्नूल आणि कर्नूल वरून कन्याकुमारी, चेन्नई, हैदराबाद, कोची, त्रिवेंद्रम, मँगलोर, बेंगलोर सगळ्या दक्षिणेला जोडला आहे. म्हणजे आता उत्तरेतला ट्रॅफिक जो आहे तो मुंबई पुण्याला येणार नाही, कोल्हापूर सोलापूर रस्ता आहे, हा देशाची लाईफलाईन आहे. आणि हा रस्ता जो सोलापूरवरून जाणार आहे, सोलापूरच्या बाहेरून, त्याला धाराशिवला मी कनेक्टिव्हिटी दिलेली आहे. आपण लातूर, धाराशिव, मराठवाड्यातून या रस्त्याला कनेक्टिव्हिटी मिळाली तर हा काश्मीर ते कन्याकुमारी, आम्ही भाषणात बोलायचो काश्मीर ते कन्याकुमारी, आता हा रस्ता काश्मीर ते कन्याकुमारी 50,000 कोटी रुपयाचा या वर्षीच्या डिसेंबर पर्यंत पूर्ण होणार आहे. आणि याचा ऍडव्हान्टेज घेऊन आपला माल, जसं मला आता यांनी सांगितलं की लातूर मधून 2.5 तासात हैदराबाद भाजीपाला जायला लागला. आता समृद्धी महामार्ग झाला. परवा मी आमच्या संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना सांगितलं की आता मुंबईत संत्रा पॅक करून पाठव, तिथून आपल्या इथून 14-15 तासात मुंबईत. त्यामुळे रस्त्यामुळे आपला एक चांगला विकास होणार आहे. मला अतिशय आनंद आहे की या सगळ्यामुळे मराठवाड्याचा विकास झाला पाहिजे, लातूरचा विकास झाला पाहिजे. प्रतापराव चिखलीकर यांनी उदगीर बायपास याचा उल्लेख अनेक लोकांनी केला. आता 74 कोटी रुपयाचं लँड ऍक्विशन आहे. मंत्रीजी ते लवकर करून द्या कलेक्टरकडनं, ते जर झालं तर नक्कीच ताबडतोब याचं काम सुरू करू. उदगीर रावी देगलूर हा जो रागोळी तिथून काम करायचं होतं तेव्हा मला सांगितलं का बायपासची गरज नाही आहे, हे काम पूर्ण करून द्या. आणि आता सिटीचं काम पूर्ण झालं तर आता बायपास करून द्या असं म्हटलं, पण त्यांनी त्यावेळी सांगितलं होतं मला. पण आता हे काम मी सेकंड स्टेजमध्ये मंजूर करून पूर्ण करून देईन असा विश्वास देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप अभिनंदन, शुभेच्छा, धन्यवाद, नमस्कार. माझ्या बरोबर जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.
त्यांचे आभार व्यक्त करतो.
पुढच्या सत्रामध्ये आपण जी चर्चा करणार होतो त्याबद्दल मी थोडक्यात बोलेन. त्याच्यानंतर परदेशी साहेब एक छोटं प्रेझेंटेशन करतील आणि मग आपल्यापैकी जे इथे आवर्जून आलेत सूचना देण्यासाठी त्यांनी मग त्यांच्या सूचना द्याव्या अशी अपेक्षा आहे. आत्ता बोलत असताना गडकरी साहेबांनी अनेक महत्त्वाचे विषय आपल्या समोर मांडले. धाराशिवसाठी जे 2-3 संबंधित विषय आहेत, रस्त्याच्या बाबतीत तर आपल्याला कल्पना आहे, कायापालट झालाय. पाण्याच्या बाबतीत ते बोललेत, त्याच्याबद्दल आपण काम करतोय. त्यांनी हे देखील सांगितलं की रस्त्याच्या माध्यमातनं इथे उद्योग आणणं, त्याच्यावरती आपलं काम चालू आहे. आपल्या जिल्ह्याची खऱ्या अर्थाने सगळ्यात मोठी गरज आहे ती म्हणजे आपलं दरडोई उत्पन्न वाढवण्याची, रोजगार निर्मिती करण्याची आणि शेतीच्या बाबतीमध्ये प्रगती करण्याची. ज्यांना जास्त भूक लागली आहे ते जाऊ शकतात जेवायला. ज्यांना या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचंय त्यांनी मात्र आवर्जून थांबावं. जर कोणाला खास करून महिलांना जर समजा आपल्याला जेवायला जायचं असेल तर काही अडचण नाहीये, कोणीही संकोच बाळगू नये. आता पुढचा जो पार्ट आहे तो चर्चासत्र आहे, आपण आपल्या सूचना मांडायच्या आहेत. तर मला आपल्याला हे सांगायचं होतं, पाण्याच्या बाबतीमध्ये, दळणवळणाच्या बाबतीत म्हणजे मग रस्ता असेल, रेल्वे असेल किंवा आपल्याकडची धावपट्टी, याच्या बाबतीमध्ये आपण काम करतोय. आपल्याकडे उद्योग आणण्यासाठी कौडगावचा टेक्निकल टेक्स्टाईल पार्कचा विषय माहिती आपल्याला, तामळवाडीला आपण नवीन MIDC मंजूर करून घेतोय, आपण होल्टीला एक नवीन मंजूर करून घेतोय, कळंबमध्ये एक मंजूर करून घेण्याची प्रक्रिया आपली आहे, वाशीला एक करून घेतोय. त्यामुळे उद्योग आणण्याच्या अनुषंगाने देखील प्रयत्न चालू आहेत. परंतु याच्या पलीकडे जाऊन आपल्या सूचना देखील कळणं ही काळाची गरज आहे. आदरणीय नरेंद्र मोदी साहेब ही जी आपल्याला गॅरंटी देत आहेत त्या गॅरंटीच्या अनुषंगानेच खरं तर आजचा कार्यक्रम, जर तुम्ही ही पत्रिका बघितली तर याच्यामध्ये खाली अगदी इथे एक महत्त्वाचं टाकलंय, ते म्हणजे PM Gatishakti, प्रधानमंत्री गतिशक्ती योजना जी आहे त्याच्या माध्यमातून मोठे जे प्रकल्प आहेत, देशातले मोठे प्रकल्प मार्गी लावण्यासाठी पंतप्रधान महोदय आपल्या कार्यालयाच्या माध्यमातून स्वतः जे आहे त्या प्रकल्पांकडे, देशभरातल्या प्रकल्पांकडे लक्ष देतात. कुठे काही अडचण आली तर ती मार्गी लावण्यासाठी त्या स्तरावरनं, पंतप्रधान महोदयांच्या स्तरावरनं काम होतं.
आपल्या जिल्ह्याच्या बाबतीत देखील आपण आकांक्षित म्हणतो, बरोबर आहे, परंतु आपल्या जिल्ह्याचे बलस्थानं भरपूर आहेत. डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी केलेल्या कामामुळे पाऊसकाळ चांगला असतो तेव्हा तुम्हालाही माहिती आहे की शेतीचं उत्पादन प्रचंड असतं, आपल्याकडे ऊस आहे, कारखाने आहेत, परंतु शाश्वत पाणी या बाबतीतलं आपलं काम चालू आहे. तो विषय मार्गी लावण्यासाठी आदरणीय देवेंद्रजी आपल्याला पूर्ण सहकार्य करतायत, त्याची देखील आपल्या सर्वांना कल्पना आहे. याच्या व्यतिरिक्त टेक्निकल टेक्स्टाईल पार्क आणण्यासाठी प्रवीण परदेशी साहेबांनी मध्ये पुढाकार घेतला आणि अगदी दिल्लीतले टेक्स्टाईल कमिशनर इथे आले, MIDCची बैठक झाली. आता पुढच्या आठवड्या 15 दिवसामध्ये मुंबईमध्ये परत बैठक आपण घेणार आहोत इथे उद्योग आकर्षित करण्याच्या अनुषंगाने. याच्या बरोबरीने आता अपेक्षा अशी आहे की आपल्या जिल्ह्यातले जे युवक आहेत, युवती आहेत, त्यांच्या ज्या आकांक्षा आहेत, त्यांनी जगभरामध्ये बघितलेल्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला इथे करता येतील, त्या अनुषंगाने विचार विनिमय व्हावा. आजच्या या सत्रामध्येच सगळं पूर्ण होईल असं नाही, परंतु आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला आपल्या मदतीने आपल्या जिल्ह्यातल्या लोकांपर्यंत हे पोहोचवायचंय की त्यांनी त्यांच्या संकल्पना ज्या आहेत त्या लेखी स्वरूपामध्ये आपल्या जिल्हाधिकाऱ्यांकडे द्याव्या. जसं नीती आयोग केंद्रामध्ये आहे, तसंच मित्रा नावाची संस्था ही आपल्या महाराष्ट्रामध्ये गठीत केली आहे, त्याचे CEO परदेशी साहेब आहेत. तर आपल्या जिल्ह्याचा चेहरामोहरा बदलण्याच्या अनुषंगाने कुठले कुठले प्रकल्प घेणं अभिप्रेत आहे किंवा असलेल्या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये काही बदल करणं अपेक्षित आहे, हे तुम्ही सांगावं अशी माझी विनंती आहे. आजच्या कार्यक्रमाच्या पलीकडे जाऊन देखील आपल्या सूचना येऊ द्या. आलेल्या ज्या सूचना आहेत त्याची तज्ज्ञांच्या माध्यमातून तपासणी छाननी केली जाईल आणि सगळ्यात चांगल्या संकल्पना सूचना ज्या दिल्या जातील त्यांना आपण अगदी बोलून त्या व्यक्तींचा आदर सत्कार करू आणि त्यांना काही विशिष्ट असं पारितोषिक देखील देण्याच्या बाबतीमध्ये आपण निर्णय घेतोय. 1-2 दिवसामध्ये ती प्रक्रिया देखील जाहीर होईल. आता मी जास्त वेळ न घेता गडकरी साहेब जे बोलले आणि आदरणीय मोदी साहेब जे नेहमी आपल्याला सांगतात की आपल्याला सगळ्यांचा विकास करायचा आहे, सगळ्यांना विश्वासात घेऊन करायचा आहे, परंतु हे कधी होईल जेव्हा आपण सगळे मिळून प्रयास करू. तर त्याच्याच माध्यमातून आजचं हे चर्चासत्र आहे. प्रत्येकाचा प्रयास, तुमच्या सूचना आणि तुमच्या माध्यमातून येणाऱ्या संकल्पना ज्या आहेत त्या मग इथे कशा बसवायच्या, योग्य काय बघून ते उतरवण्यासाठी आपल्या सर्वांचाच प्रयत्न राहणार आहे.
मी अधिक वेळ न घेता आता परदेशी साहेबांना विनंती करेन की त्यांनी एक आपल्याला सादरीकरण करावं. त्यानंतर आपले जिल्हाधिकारी महोदय काही विषय बोलतील. SP साहेब गेलेले आहेत, पण त्यांनी काही सूचना चांगल्या मगाशी दिल्यात. FM mic आहे का? आहे का? ओके, FM mic आहे, त्यामुळे एकदा परदेशी साहेबांचं सादरीकरण झालं की मग FM माईकच्या माध्यमातून मीही बोलेन आणि आपल्याला देखील बोलता येईल.
सिटीतून काम करायचं होतं तेव्हा मला सांगितलं का बायपासची गरज नाही आहे, हे काम पूर्ण करून द्या. आणि आता सिटीचं काम पूर्ण झालं तर आता बायपास करून द्या असं म्हटलं. पण त्यांनी त्यावेळी सांगितलं होतं मला, पण आता हे काम मी सेकंड स्टेजमध्ये मंजूर करून पूर्ण करून देईन असा विश्वास देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप अभिनंदन, शुभेच्छा, धन्यवाद, नमस्कार. माझ्या बरोबर जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित माननीय मंत्री संजय बनसोडेजी, लातूरचे खासदार आणि नांदेडचे खासदार माझे पार्लमेंटमधले सहकारी सुधाकर शृंगारे, प्रतापराव पाटील चिखलीकर, विधान परिषदेचे सदस्य माननीय रमेश कराड, माननीय विधानसभा सदस्य आदरणीय संभाजीराव पाटील निलंगेकर, माननीय श्री बाळासाहेब पाटील, माननीय श्री अभिमन्यू पवार, माननीय आमदार श्री रत्नाकर गुट्टे, माजी आमदार सुधाकरराव भालेराव, गोविंदराव केंद्रे, खंदाडेजी, जिल्ह्याचे अध्यक्ष आमच्या दिलीपराव देशमुख, शहराचे अध्यक्ष देवीदास काळे, माझे मित्र गणेश हाके, श्री भारत चाफे आणि त्याचप्रमाणे याच कार्यक्रमाला धाराशिवमधून जोडलेले आपले आमदार राणा जगजितसिंह सिंह पाटील, माननीय प्रवीण सिंह परदेशी, जिल्हाधिकारी धाराशिव, सर्व अधिकारीगण आणि उपस्थित सर्व बांधवांना आणि बहिणींना, आज हा कार्यक्रम सुरू करण्याच्या आधी आपण महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री श्री मनोहर जोशी यांना श्रद्धांजली वाहिली. मी अतिशय भाग्यवान आहे की मनोहर जोशी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये बांधकाम मंत्री म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली. विशेषतः मुंबईमधले 55 उड्डाणपूल, मुंबई पुणा एक्सप्रेस हायवे आणि वरळी बांदला सी लिंक प्रोजेक्ट हे त्या काळामध्ये मनोहर जोशींच्या भक्कम समर्थनाने मला करता आले.
स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद, मनोहर जोशी आणि गोपीनाथ मुंडे यांचं मार्गदर्शन आणि त्याचबरोबर ही सगळी कामं करणं त्या काळात शक्य झाले. मनोहर जोशी अतिशय सुसंस्कृत असे नेते होते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जेवढं चांगलं काम केलं, तसंच त्यांनी लोकसभेचे सभापती म्हणूनही अतिशय उत्कृष्ट काम केलं. या लोकसभेच्या संसदीय इतिहासामध्ये सर्व पक्षीय खासदारांनी ज्याला रिकग्नाइज केलं, ज्याचा सन्मान केला, असे लोकसभेचे सभापती म्हणून मनोहर जोशी यानंतरच्या अनेक वर्ष भारतीय जनतेच्या मनात निश्चितपणे राहतील. अतिशय मनमिळावू, नम्र आणि त्याचबरोबर सौजन्य आणि खऱ्या अर्थाने सुसंस्कृत असं त्यांचं व्यक्तित्व होतं. संस्कृत आणि मराठी या विषयावर, भाषेंवर त्यांचं विशेष रूपाने प्रभुत्व होतं. महाराष्ट्रामधल्या मराठी तरुणांना रोजगार मिळावा, त्यांना व्यवसायविमुख तांत्रिक शिक्षण मिळावं आणि आपल्या आयुष्यात त्यांनी नोकरी मागणारे नाही, नोकरी देणारे व्हावे या विचाराने त्यांनी सातत्याने मराठी तरुणांना उद्योजकतेच्या दृष्टीने त्यांचा विकास करण्याचा प्रयत्न केला. आज मनोहर जोशींचं निघून जाणं महाराष्ट्राच्या राजकारणातलं खूप मोठी हानी आहे. व्यक्तिगतरित्या माझ्यावर अतिशय प्रेम करणार असं त्यांचं व्यक्तित्व होतं आणि म्हणून मलाही विशेष रूपाने त्याचं दुःख आहे. मी सर्वप्रथम मनोहर जोशींना श्रद्धांजली वाहतो आणि ईश्वराने त्यांच्या आत्म्याला शांती द्यावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. दुसरी अशीच गंभीर घटना आहे, दुःखद घटना आहे, ती म्हणजे आमचे वाशिमचे आमदार पाटणी, खरं म्हणजे अतिशय कर्तृत्वान आणि विशेषतः वाशिम जिल्ह्याच्या विकासाकरता तळमळीने काम करणारं त्यांचं व्यक्तित्व होतं. नुकतंच वाशिममध्ये बंद पडलेला साखर कारखाना आम्ही चालवावा आणि त्या ठिकाणी साखर कारखाना सुरू करावा असा त्यांचा माझ्याकडे सातत्याने आग्रह होता. वाशिम हा ॲस्पिरंट डिस्ट्रिक्ट आहे. आपल्या महाराष्ट्रात जे 5-7 जिल्हे अतिशय मागासलेले आहे त्यामध्ये वाशिम जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये सिंचनाच्या सुविधा प्राप्त व्हाव्या, या जिल्ह्यामध्ये औद्योगिक विकास व्हावा आणि या जिल्ह्यातला शेतकरी समृद्ध संपन्न व्हावा या पोटतिडकीने सातत्याने त्यांनी काम केलं. कॅन्सरने आजारी होते. मधल्या काळामध्ये मी जेव्हा वाशिमला गेलो तेव्हा त्यांच्या घरी गेलो, त्यांना भेटलो, त्यांच्याकडे जेवण केलं, पण असं वाटलं नाही की इतक्या लवकर ते आपल्यातून सोडून जातील. हे दोन्ही अतिशय जवळचे, मनोहर जोशींसारखे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि पाटणींसारखा माझा सहकारी, या दोघांचं निधन आजच आपल्याला त्या दोघांना श्रद्धांजली व्हायची वेळ येते आहे. हा अतिशय दुःखद आणि दुर्भाग्यपूर्ण प्रसंग आहे. मी पाटणींनाही पण माझ्या वतीने आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने श्रद्धांजली अर्पित करतो आणि त्यांच्या आत्म्याला ईश्वराने शांती द्यावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
माझ्या बांधवांनो आणि बहिणींनो, आज विशेष रूपाने मला अतिशय आनंद आहे की आज लातूरमध्ये आम्हाला आमचे जे आदरणीय शिवलिंग महाराज जे आहेत, ज्यांच्याकरता याच ठिकाणी कार्यक्रम झाला होता, याच ठिकाणी झाला होता आणि नंतर देवेंद्रजी आणि मी त्यांच्या बरोबर बराच वेळ त्यांच्या रूम मध्ये चर्चा केली. ते प्रखर राष्ट्रभक्त होते. आयुष्यातला काही काळ त्यांनी पंजाबमध्ये, पाकिस्तानमध्ये असणाऱ्या पंजाबच्या भागामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक म्हणून व्यतीत केले. त्यांनी मला आठवणी सांगितल्या होत्या की विशेषतः त्या काळामध्ये परमपूज्य गोळवलकर गुरुजी यांच्यावर त्यांची खूप श्रद्धा होती. अतिशय निस्पृह, निस्वार्थी आणि समाज समर्पित त्यांचं जीवन होतं. 104 वर्ष आपल्या जीवनामध्ये समाजाच्या उत्थानाकरता, प्रगतीकरता, विकासाकरता तळमळीने काम करणारा एक द्रष्टा असं महाराजांचं वर्णन करता येईल. 104 वर्षाच्या वयोमानात त्यांचं निधन झालं, त्यांनी समाधी घेतली आणि आज त्या समाधीचं दर्शन घेण्याची मला संधी मिळाली, हे पण माझं परमभाग्य आहे. मी त्यांनाही पण हात जोडून अभिवादन करतो. आणि मगाशी तिथल्या कार्यक्रमात मी सांगितलं की थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध करा. त्यामुळे त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन या भागामध्ये निश्चितपणे त्यांच्या विचारावर चांगलं कार्य या ठिकाणी होईल आणि त्याची प्रेरणा लाखो करोडो युवकांना निश्चितपणे मिळत राहील असा मला विश्वास आहे. माझ्या बांधवांनो, बहिणींनो, लातूर जिल्ह्यामध्ये मला येण्याची आज संधी मिळाली. मला अतिशय आनंद आहे की या जिल्ह्यामध्ये
सुद्धा समोर यावं अशी विनंती आहे आणि त्यांचा सुद्धा सत्कार माननीय साहेबांच्या शुभ हस्ते होईल. SB Sapkal, Kalyan toll infrastructure लिमिटेडचे प्रोजेक्ट मॅनेजर.